तब्बल एका महिन्यामध्ये मी सुरुवातीला 10 किलोपर्यंतचं वजन कमी करू शकले, फक्त ह्या चमचाभर पावडरमुळे. ही चमचाभर पावडर मी सकाळी घेतली, चमचाभर पावडर मी रात्री घेतली आणि तब्बल माझं महिन्याला 10 किलोपर्यंतचं वजन कमी झालेलं आहे. हा कुठलाही चमत्कार नाही, ही कुठलीही जादुई पावडर नाही, ही आयुर्वेदिक ऑथेंटिक पावडर आहे, जिच्यामध्ये केमिकल नाही, केमिकल फ्री पावडर आहे. 200 mgची थायरॉईडची गोळी घेत असताना वजन खूप वाढलं होतं माझं, प्रचंड वजन वाढलं होतं, 95 किलो वजन झालं होतं. अशातच वजन कसं कमी करायचं हा प्रचंड टेन्शन मला येऊन गेलेलं होतं. वजन कमी करण्यासाठी खूप काही गोष्टी केल्या होत्या मी. लिंबू पाणी घे, जिरा पाणी घे, धना पाणी घे, मेथी पाणी घे, बऱ्याच गोष्टी मी ट्राय केल्या होत्या. जिम केली मी 6 महिने. 6 महिन्यामध्ये 2 किलो पण वजन कमी झालं नाही, परंतु जिम सोडल्यानंतर माझं 2 किलो वजन कमी नाही झालं तर तेवढं 4 किलो माझं वजन वाढलं. त्यानंतर बरेच असे बाजारात आलेले शेक मी ट्राय केले, ज्याच्यामध्ये दिवस दिवस उपाशी राहायचं, शेक घ्यायचा, त्याने सुद्धा माझं वजन कमी झालं 3-4 किलोने, परंतु ते सोडल्यानंतर पुन्हा दुपटीने माझं वजन वाढलं. अशातच काय करावं हे मला समजत नव्हतं. तेव्हा मला एक वरदान म्हणून ही दुर्गा हर्बल पावडर मिळाली आणि ह्या दुर्गा हर्बल पावडरमुळे मी महिन्याला तब्बल 10 किलोपर्यंतचं वजन कमी करू शकले पहिल्याच महिन्यामध्ये. हिच्यामुळे माझ्या शरीरातला वात कमी झाला, पित्त कमी झालं, शरीरातली उष्णता कमी झाली, पोटाचा घेर माझा कमी झाला. म्हणजे थायरॉइडचं जे माणूस आहे त्याचं शरीर फुगल्यासारखं दिसतं, सुजल्यासारखं दिसतं, तर ती ब्लोटिंग जी आहे ती माझी कमी झाली. ती कमी झाल्यानंतर हलकं वाटायला लागलं मला, पचनक्रिया माझी सुधारली. पचनक्रियाला जबरदस्त प्रॉब्लेम यायचा, माझा पोट साफ होत नव्हतं, त्याच्यामध्ये पचनक्रिया सुधारली माझी. वरवर पित्ताचा वाताचा त्रास होता, थायरॉइडमुळे मायग्रेन होता, तो देखील क्लिअर झाला. बघता बघता माझं वजन तब्बल 3 महिन्यामध्ये 21 किलो वजन कमी झालं. सुरुवातीच्या महिन्यात माझं पटापट वजन कमी झालं, नंतर थोडं हळू वजन कमी झालं आणि थोडंसं दुर्लक्ष पण झालं होतं माझ्याकडनं औषधं घेण्यामध्ये किंवा पावडर घेण्यामध्ये, किंवा घरामध्ये लग्न होतं माझं, त्याच्यामुळे थोडंसं इकडं तिकडं झालं. परंतु 100% माझं वजन जे आहे पहिल्या महिन्यामध्ये 10 किलोपर्यंतचं. जर कॉन्सन्ट्रेशन केलं, फोकस वाढवला, आपल्याला जी गोष्ट मिळवायची आहे त्या गोष्टीवर फोकस वाढवला तर 100% रिझल्ट आपल्याला त्या गोष्टीतून येतोच. जर आपल्याला वजन कमी करायचं आहे, जर आपल्याला त्या गोष्टी मिळवायच्या आहे, वजन कमी करायचं आहे तर ते कमी होणारच. फक्त त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. कुठेतरी आपण कमी पडत असतो म्हणून आपलं वजन कमी होत नाही. आपण औषधं घेतो, सोडतो, घेतो, सोडतो. तुम्हीच नाही, मी पण प्रयत्न केले होते. माझी पण धरसोड वृत्तीने माझं वजन वाढलं, कमी झालं नाही. आणि प्रसंगी आपण जे प्रोडक्ट घेतो त्या प्रोडक्टला आपण ब्लेम करत असतो का कशानेच काही होत नाही, परंतु आपल्या करण्यामध्ये कधीच सातत्य नसतं. त्यामुळे हे जे वजन आहे ते आपलं वाढत असतं किंवा स्टक झालेलं असतं. बरेच लोक म्हणतात आमचं वजन वाढतही नाही, कमी देखील होत नाही. तर हे वाढलेलं वजन तुम्हाला जर कमी करायचं असेल तर तुम्ही दुर्गा हर्बल पावडर नक्की ट्राय करायला पाहिजे. यामध्ये तुम्हाला दोन पावडर येतात, एक सकाळची एक संध्याकाळची. दोन पावडरी आहे, दोन्ही पावडरी वेगवेगळ्या आहे झपाट्यानं वजन कमी करण्यासाठी. तर तुम्हाला ही पावडर हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपली ऑर्डर बुक करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ जे आहे ते पाहत राहा. धन्यवाद.